अरे बिचारा दुर्गुणात फसून आहे. राष्ट्रसंतांना चीड नाही आली, गाडगे महाराजांना चीड नाही आली. अरे अरे देवा, अरे बाबा रे, दुर्व्यसनातून बाहेर निघा. तुकड्या दास म्हणे ऐका ना, अरे नित्य प्रभूचे भजन करा ना, अरे बाबा व्यसनी सगळे सोडून द्या ना. आणि सरळपणाचे शिव्या नाही दिल्या त्यांनी.
जीवन जगा.
आम्ही देतो शिव्या, आम्ही कीर्तनकार शिव्या देतो, आम्हाला परमिट आहे, नॅशनल परमिट शिव्या द्यायचं, आणि आपण तुम्ही ऐकून घेता. पण संतांनी शिव्या नाही दिल्या. अरे माझ्या रया ऐसा ते आलिया, अरे ओरगा शारण धरू, अरे नाहीतरी संसारू वाया जाईल रया. अरे माझ्या बापा, माणसाच्या जन्मात आला माणसासारखा वागणार रे. असं असं का बरं जीवन जगते रे बाबा? असं जीवन जगू नको वाकडं इकडं, व्यसनाचं, दुर्व्यसनाचं, छंदाचं, वाईट बोलण्याचं, वाईट खाण्याचं नाही. असं जीवन समजा जगत असेल तर तुझ्या जीवनाचा का फायदा, का भरोसा? काय रे मागशी कोणा जडून, तुझी आहे धनी त्रैलोक्याचा. या तीनही लोकाचा, राजसी, तामसी, सात्विक या लोकाचा धनी तू आहे. ओळखून राही अरे आपुल्या स्वरूपा, या आपल्या अंतःकरणात शांत जीवन जग. गडबड सडबड गडबड सडबड करून जीवन जगू नको. कुठूनही पैसा कमवू नको. कुठूनही पैसा आला तो घरात घालू नको. जास्त पैसा आला तो दानात लाव, धर्मात लाव, गोरगरिबाच्या कामी लाव. कुठूनही पैसा आपल्या जीवनात आला नाही पाहिजे. मगाशीच ओवी घेतली, पैसा नियमानी मिळवावा, तारतम्यानी खर्ची घालावा, तरीच देत शांती देतो जीवनाला, जीवना माझी नाही. आता एवढा मोठा कार्यक्रम उभा केला आमच्या देहर्क भाऊ, आमचे मारुती काका, यांना मेहनत घ्यायला लागली. पण गुरुभक्तांनी यांना वर्गणी दिली, त्यांनी आपला पैसा चांगल्या कामासाठी लावला. असेल कोणी लखपती, कोणी गरीब असेल बिचारा, कोणी रोजी रोटी कमावणारा असेल, सगळ्याचा पैसा समान असतो. पैशाला वास येते का? येते. पाचशेची नोट, माझी नोट चांगली आहे, तुझी माझ्या पाचशेच्या नोटाचा वास चांगला, असं काही असते का? पैशाला वास येत नाही, वास माणसाला येते. अहंकार पैशात नाही आहे. ज्याच्या जवळ पैसे जास्त झाले तो गर्वाने फुगते. बाप, करू नका गर्व आपुल्या देहाचा. राष्ट्रसंत म्हणतात ओळखून राहे आपुल्या स्वरूपा. संत लिहितात आ आ बिनपलाशी शांतीची या घरा राहशी सर्वदा, शांतीची या घरा राहशी सर्वदा, शांतीची या घरा राहशी सर्वदा, शांतीची या घरा राहशी सर्वदा,
शांतीची या घरा राहील सर्वदा,
शांतीची घरा राहशी सर्वदा. असोनी संपदा भीक मागे, असोनी संपदा भीक मागे. आ आ आ असोनी संपदा भीक मागे, असोनी संपदा भीक मागे. आ असोनी संपदा भीक मागे, भीक मागे, भीक मागे. शांतीची घरा राशी सर्वदा, शांतीची घरा राशी सर्वदा, शांतीची घरा राशी सर्वदा. राष्ट्रसंत अभंगवाणीत लिहितात, शांतीची या घरा राहशी सर्वदा. हे आपलं शरीर घर आहे आणि हे घर कसं आहे? शांतीचं घर आहे. या घरात एवढी शांतता आहे. याच घरामध्ये मुक्ताबाई शांत झाली, याच घरात जनाबाई शांत झाली, याच घरामध्ये राष्ट्रसंत शांत झाले, याच घरामध्ये सोयराबाई, कर्ममेळा, चोखा मेळा, किती किती मोठे मोठे संत याच घरात शांत झाले. बापू, हेच घर आहे, या घरात राहशी सर्वदा. पण असोनी संपदा, संपदा म्हणजे संपत्ती, असोनी संपदा भीक मागे. संपत्ती आपल्या जवळ आहे, भीक मागतो आपण, दे देवा दे देवा. अरे अरे, काल मागेच आम्ही काकाजींना आम्ही सांगितलं, एक मुलगी आहे एकवीस वर्षाची, तिची उंची आहे तीन फूट सहा इंच. किती आहे? हा. ती जेव्हा जन्मास आली तेव्हा तिला जन्मताच मूत्राशय नव्हतं, युरिनरी ब्लॅडर नव्हतं, म्हणजे जिथं आपली लघवी जमा होते ते तिला अजिबात नव्हतं. तिसऱ्या चौथ्या दिवशी तिचं ऑपरेशन करून इथं दोन छिद्र पाडले, इथं नळ्या टाकल्या आणि तिची लघवी चोवीस तास वाहत राहते. किती?
चोवीस तास.
त्याच्यामुळे तिच्या शरीराची वाढ झाली नाही. पण तिने हिंमत सोडली नाही, कारण तिला माहीत आहे माझ्याजवळ संपदा आहे, संपत्ती आहे, अंतःकरणामध्ये ध्येय आहे, जिद्द आहे. त्या जिद्दीच्या आकांक्षेच्या भरोशावर तिने व्हीलचेअर मॉडेल म्हणून प्रसिद्ध आहे. ती मॉडेल समजते ना, सुंदर असतात त्या, व्हीलचेअर मॉडेल म्हणून प्रसिद्ध आहे. पण तिच्या त्या दोन्ही इकडून छिद्र आहे, तिथून सतत लघवी वाहत असते, सतत चोवीस तास. कशी जगत असेल बिचारी.
असोनी संपदा भीक मा, आपण भीक मागत आहोत, देवा दे काहीतरी, देवा दे. तुम्हाला माहित आहे प्रेमानंद महाराज आहे, प्रेमानंद महाराज जे व्हिडिओ येतात त्यांच्या दोन्ही किडण्या फेल, प्रवचन करतात ते, परवा नाही केली, आता सिरियस झाले ते, भरती होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना कॅन्सर झाला, विवेकानंद कॅन्सर झाला. मोठे मोठे संत बाप हो, दुःखाने होरपडले नाही, त्यांच्या अंतःकरणात संपत्ती होती. असोनी संपदा भीक मागे, पण आपण कसे आहो? भिकारी आहो. आपले हात चांगले आहे, आपले पाय चांगले आहे, आपले डोळे चांगले आहे, घरी पैसे आहे, दहा पंधरा एकर वावर आहे, कापूस चांगला पिकते, पगार चांगला येते, तरी आपल्या जीवनातला रोना खतम होते का? नाही नाही. मग का फायदा दुर्गादेवीची उपासना करून, गणपतीची उपासना करून, प्रभू रामचंद्राची उपासना करून? अरे चौदा वर्ष वनवासात राहिले, पण कोणाला भीक मागून जगले? जेव्हा अयोध्येतून निघाले तर आता संध्याकाळी कसं होते का म्हणून डब्बानं शिदोरी बांधून नेली, नेली का? आहे रामायणात लिहून का प्रभू रामचंद्र संध्याकाळी कसं होईल म्हणून चार भाकरी, त्याच्यावर थोडंसं कांद्याची चटणी असे डब्बा घेऊन बांधून गेले, असं काही आहे का लिहून? नाही नाही. ज्या दिवशी माहीत झालं वनवास त्या दिवसापासून वनवास. काही हो, कंदमुळं खाल्ले, झाडाचा पाला खाल्ला, फळं खाल्ले. अरे देवाला भोगा लागला राजे हो. पारध्याच्या हाताने भगवान श्रीकृष्णाचा खून झाला, पारध्याने मारलं. कसं कसं जीवन जगले, किती किती दुःख आलं. असोनी संपदा, आपल्याकडे संपत्ती आहे पण आपण भीक मागतो, देवा दे, देवा दे. आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणत्यात ते दावशील का. कसं सुख भेटणार आहे? असोनी संपदा, संपत्ती आहे, चांगले डोळे आहे, हात आहे, पण आपण भीक मागतो. नाही. कोण नेईल संपदा ही अंतकाळी बांधुनी, ही अंतकाळी बांधुनी, अंतकाळी बांधुनी, राहतील हे जागी सारे, राहतील हे जागी सारे, विषय हे दिसते जनी, राहू दे मन हे तुझ्या पदी, राहू दे, राहू दे मन हे तुझ्या पदी, राहू दे. भेद सगळे पाहू दे, भेद सगळे पाहू दे तव रूप निर्मळ राहू दे, राहू दे मन हे तुझा कधी राहू दे, राहू दे मन हे तुझा कधी राहू दे. नाही, किती महाराज अगतिकतेने भजन लिहिते. भजन स्पर्धेत ऐकतोय आपण, नाही? पहिल्या नंबरचं बक्षीस, उत्तम तबला वादकाचं बक्षीस, उत्तम गायकाचं बक्षीस, उत्तम पेटीवादकाचं बक्षीस. आणि तो तिकडे कोण नेईल संपदा इकडे बांधुनी नाही. अरे कोण नेईल संपदा ही अंतकाळी बांधुनी, राहतील हे जागी सारे. रावणाची नाही गेली, कुंभकर्णाची नाही गेली, कंसाची नाही गेली, जरासंधाची नाही गेली, आपली राहणार आहे. राहतील हे जागी सारे, विषय दिसते जमी, राहू दे मन हे तुझ्या गुरुदेवा, माझं हे डोकं तुझ्या चरणावर राहू दे रे बाबा. आडकोजी महाराज माझ्या देवा, राहू दे तुझ्या चरणावर माझं हे असंच राहू दे. तुकड्या मान मार काही कर, पण तुझं चरण तुझ्या चरणापासून मला वेगळं करू नको रे बाबा. कसं मागणं मागितलं. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे, आणि तोषोनी मज द्यावे पसाय दान हे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात.
पसायदान
हे गुरुदेव, हम सबको सद्बुद्धि दे, सत्कर्तव्य करने की प्रवृत्ती दे.
सद्बुद्धी दे,
आम्ही नेहमी नेहमी सांगतो तुम्हाला पाठ झालं पाहिजे म्हणून. सत्कर्म करने की प्रवृत्ती दे और सच बोलने का अभ्यास दे.
अभ्यास दे,
कसं कसं सुंदर लिहिलं संतांनी, पण आपण म्हणतो दे देवा, येऊ दे येऊ दे, लाडकी बहीण येऊ दे. नाही, निराधार राजीव गांधी योजना, लंगड्याची योजना, वाकड्याची योजना <laughs> येऊ दे.
येऊ येऊ दे, येऊ दे,
अरे येऊ दे येऊ दे, कुणाला मागते रे बाबा, काय रे मागशी, कोणाजवळून? अरे तुझी आहे धनी त्रैलोक्याचा म्हणून नाही, पण म्हणा लागते बुवाजी पिकावर लाले आला तर त्याचे पैसे पाहिजे, नाही किडा आला त्याचेही पैसे पाहिजे.
त्रैलोक्याचा
अरे कशा कशाचे पैसे मागता, तुझी आहे धनी त्रैलोक्याचा. पोरगा वाढवला आपल्या सुखासाठी, डॉक्टर केला आपल्या सुखासाठी, वकील केला आपल्या सुखासाठी, सुन येणार आहे यांच्याच सुखासाठी, पण कशी येईल? दहा लाख घेऊन येईल. रिकाम्या हाताने येईल? नाही नाही, रिकाम्या हाता येणार नाही. पहाजी आम्ही गुरुदेवाचे माणसं आहोत, आम्ही काही हुंडी मागत नाही. आजी चार तोडे सोनं तर तुमच्याच पोरीच्या अंगावर राहील, नाही अंगठी तुमच्याच पोरीसाठी होय, मंगळसूत्र तुमच्याच मुलीसाठी, आमचं काय ह्याच्यात?
नाही एवढे चाट नाही, एवढे बहादर आहो आपण. आता आम्ही लग्न करत आहोत तर आम्ही काय असे तसे आहो का? चांगला एखादा मोठा हॉल करा, जेवण चांगलं पाहिजे, पण जेवण उतू गेलं पाहिजे, गुलाबजाम इकडे सांडले पाहिजे, ते दम आलू तिकडे गेले पाहिजे, दहीवडा अंगा पूर्ण पाचशेची थाली पाहिजे. भक्त कोणाचा? गाडगे महाराजांचा, भक्त राष्ट्रसंताचा, भक्त तुकाराम महाराजांचा. नाही राष्ट्रसंत तुकडोजी कसे लग्न आहे म्हणते तुमचे, कसे लग्न करता तुम्ही मुलाबाळाचे, कसं कसं करून राहिले? हे ग्रामगीतेत लिहिलं नाही बाजीला घेऊन, हे ग्रामगीतेत लिहिलं नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, बाबा रे कोण नेईल संपदाई अंतकाळी बांधुनी राहतील हे जागी सारे. हे सगळं जाग्यावरच राहणार आहे. विषय दिसती हे जनी. म्हणून देवाचाही देव आत्मा परिपूर्ण, ओळखी ही खून गुरुकृपे. या देवाचाही देव प्रत्येकाच्या शरीरात असलेला आत्मा आहे, याची खून ओळखा. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये जो आत्मा आहे तो देव आहे. तुकड्या दास म्हणे आहेसी तू श्रेष्ठ, तरी वासनेने भ्रष्ट वाट तुझं. वासनेने आम्हाला भ्रष्ट वाटत आहे, म्हणून राष्ट्रसंत शेवटी लिहितात, प्रसन्न करा आपुल्याशी, प्रसन्न करा आपुल्याशी, लागा संतांची पाशी, लागा संतांची पाशी, प्रसन्न करा आपुल्याशी, प्रसन्न करा आपुल्याशी, प्रसन्न करा आपुल्याशी, रोखुनिया आपुली वृत्ती, रोखुनिया बडलावा सुसंगती, बडलावा सुसंगती, बडलावा सुसंगती, बडलावा सुसंगती. तुकड्या म्हणे मार्ग धरा, तुकड्या म्हणे मार्ग धरा, मार्ग श्रेष्ठांचा आचरा, मार्ग श्रेष्ठांचा आचरा, प्रसन्न करा आपुल्याशी, प्रसन्न करा आपुल्याशी, प्रसन्न करा आपुल्याशी, काय म्हणतात? प्रसन्न करा आपुल्याशी, या मनाला प्रसन्न ठेवा. रोखुनिया आपुली वृत्ती बडे लावा सुसंगती. आपल्या वृत्तीला, लोभाला, कामाला, अहंकाराला पकडून या वृत्तीला संतांच्या चरणावर द्या. मग तुकडोजी महाराज काय म्हणतात? तुकड्या म्हणे नाही काय सांगू म्हणते, ला संतांच्या मागे लागा, संतांचे पाय धरा, मार्गश्रेष्ठांचा आचरा, संतांचा मार्ग आचरा. असं जर केलं बाप हो तर तुकड्या दास म्हणे आहेसी तू श्रेष्ठ, परी वासनेने भ्रष्ट वाटे तुझं. माणूस खराब नाही आहे, माणूस चांगलाच आहे. आपल्या अंतःकरणामध्ये असलेल्या वाईट दुर्गुणामुळे तो खराब वाटते. ते बाहेर निघाले तर सद्गुणच आहे बापो. खूप काही बोलण्यासारखं आहे. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी जे साहित्य लिहिलं त्याच्यामध्ये अनुभव आहे. त्या अनुभवाचा त्यांच्याकडे असलेला साठा तो माझ्याकडे नाही आहे. त्यांचं एक एक वचन, त्यांचं एक एक वाक्य माणसाला देव बनवण्याचं आहे. त्यांच्या अभंगाचं निरूपण करण्याची पात्रता माझ्यासारख्या अपात्र माणसाला नाही आहे, माझ्यात ती ताकद नाही आहे. पण मी तुमच्या समोर माझ्या गुरुदेवाच्या आशीर्वादाने थोडक्यात का होईना मांडण्याचा प्रयत्न केला. माझी गुरुमाऊली आलेली आहे, त्यांचं ऐकायचं आहे, तेव्हा मी तुमचा वेळ जास्त न घेता माझ्या कीर्तनाला इथं विराम देतो. जय जय पांडुरंग हरी, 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 जय पांडुरंग हरी, जय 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 पांडुरंग हरी, जय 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 पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
हॅलो, धन्यवाद. यानंतर आपण ज्या क्षणाची वाट पाहत आहात.